जय शिवराय मित्रांनो, प्रत्येक वर्षी राज्यातील नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठी महाराष्ट्र राज्य सरकार विविध योजना सुरू करत असतात, ज्यामुळे या योजनेचा लाभ घेऊन त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारू शकतील किंवा चांगले शिक्षण ते घेऊ शकतील. म्हणून महाराष्ट्र सरकार विविध योजना राबवत असतात. त्यातच आज आपण जाणून घेणार आहोत पंचायत समिती योजना 2025 बद्दल. यामध्ये येणाऱ्या सर्व योजनांची माहिती आपण बघणार आहोत. या सर्व योजनांचा लाभ कसा घ्यायचा, अर्ज कुठे करायचा, कोणकोणत्या योजना यामध्ये आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच नवनवीन योजनांसाठी आणि नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पंचायत समिती योजनेसाठी लाभार्थी हे राज्यातील सर्व नागरिक या योजनेसाठी पात्र आहेत. या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज करू शकता. चला तर मित्रो, जाणून घेऊया पंचायत समितीच्या सर्व शासकीय योजनाबद्दल, ज्यामध्ये पहिली योजना आहे ती म्हणजे पशुसंवर्धन विभाग योजना. या पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून कोणत्या योजना राबवल्या जातात आणि या योजनेचा काय लाभ आहे, ज्यामध्ये आपण बैलजोडी खरेदीसाठी 75% अनुदान या योजनेतून दिले जाते. जर तुम्हाला बैलजोडी घ्यायची असेल तर पंचायत समितीच्या अंतर्गत 75% अनुदान तुम्हाला दिले जाते. त्याचबरोबर जर तुम्हाला गाय म्हैस घ्यायची असेल तर तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत जवळपास 50% अनुदान दिले जाते. तसेच जर तुम्हाला गाय गोठा तयार करायचा असेल तर तुम्हाला 15,000 रुपयाचे अनुदान या ठिकाणी दिले जाते. त्याचप्रमाणे तुम्हाला कुक्कुटपालनासाठी 75% अनुदान दिले जाते. त्यानंतर पुढची जी योजना आहे ती म्हणजे कृषी विभाग योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 5 HP diesel pump खरेदी करण्यासाठी 50% अनुदान दिले जाते. तसेच 20 किलो क्षमतेच्या प्लॅस्टिक किट खरेदीसाठी अर्थसहाय्य दिले जाते. तसेच बोरवेलसाठी खोदकाम, जुनी किंवा नवीन बोरवेल खोदण्यासाठी अनुदान दिले जाते. तसेच PVC pipe खरेदीसाठी अनुदान दिले जाते. त्याचप्रमाणे तुम्हाला ट्रॅक्टर, बॅटरी चलित अवजारे, मोटर खरेदीसाठी या ठिकाणी अनुदान दिले जाते. या योजनेचा मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी प्रोत्साहित करणे आणि शेतकऱ्यांची आर्थिक मदत या ठिकाणी करणे. शेतकऱ्यांना आवश्यक असणाऱ्या यंत्रसामग्री सहजपणे उपलब्ध करून देणे असे या योजनेचा उद्दिष्ट आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढची जी योजना आहे ती म्हणजे महिला व बालविकास योजना. मित्रांनो, या योजनेत ग्रामीण भागातील त्यांना चारचाकी वाहन खरेदीसाठी प्रशिक्षण व परवाना मिळण्यासाठी 30,000 रुपयाचा लाभ या ठिकाणी दिला जातो. तसेच क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या योजनेअंतर्गत इयत्ता 7वी ते 12वी शिकणाऱ्या मुलींना शिक्षण व संगणक प्रशिक्षणासाठी 4000 रुपयाचे अनुदान दिले जाते. त्याचबरोबर ज्या काही दिव्यांग व्यक्ती आहेत या व्यक्तींसाठी झेरॉक्स मशीन खरेदी करण्यासाठी या ठिकाणी अनुदान दिले जाते. तसेच मुलींना 12वीनंतर उच्च शिक्षणासाठी 5000 रुपये अर्थसहाय्य केले जाते. त्याचप्रमाणे मुलामुलींना MSCIT course करण्यासाठी 30,000 रुपये थेट खात्यात जमा केले जातात. तसेच महिलांना व्यवसाय करण्यासाठी आणि जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी 12,500 रुपये या ठिकाणी दिले जातात. तसेच मित्रांनो, घरगुती पीठ गिरणी खरेदी करण्यासाठी 90% अनुदान दिले जाते. तसेच महिलांना शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी 90% अनुदान दिले जाते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही पंचायत समिती योजनेचा लाभ घेऊ शकता. या सगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करावा लागतो. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही पंचायत समिती योजनांचा लाभ घेऊ शकता. जर यावर नवीन काही अपडेट आली तर सर्वप्रथम आपल्या चॅनलवर या ठिकाणी व्हिडिओ येईल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ये इथून पुढे कोणती अपडेट जर आली तर सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय महाराष्ट्र.